नमस्कार, माझे गाणं आहे कक्कर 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 टक्कर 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 टक्कर. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया कक्कर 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 टक्कर टक्कर टक्कर, एक भारी भारी मस्त मस्त गाणं. कक्कर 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 टक्कर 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 कक्कर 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 टक्कर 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 लागली लागली टक्कर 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 कोंबड्या कोंबड्यांची कोंबड्या कोंबड्यांची लागली टक्कर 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 दन दन लागली टक्कर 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 पाहून ही टक्कर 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 येते चक्कर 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 येते चक्कर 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 पाहून ही टक्कर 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 येते चक्कर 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 कक्कर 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 टक्कर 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 रंगली धंगली ही टक्कर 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 रंगात आली ही टक्कर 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 रंगली धंगली टक्कर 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 रंगात आली ही टक्कर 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 टक्कर. चढावड लागली, अटीतटीची स्पर्धा लागली, हार मानेना कोणी, झंगड पकड झंगड पकड झंगड पकड लागली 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 चांगलीच लागली चांगलीच लागली टक्कर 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 अरे ही टक्कर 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 अरे ही टक्कर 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 कक्कर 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 टक्कर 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 घायाळ होती दोन्ही, रक्तबंबाळ होती दोन्ही, तरीही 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 मागे हटे ना कोणी, मागे हटे ना कोणी. घायाळ होती दोन्हीही, रक्तबंबाळ होती दोन्हीही, तरीही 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 मागे हटे ना कोणी, मागे हटे ना कोणी. जोश त्यांच्यात येतोय भरभर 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 टक्कर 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 कक्कर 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 टक्कर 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 ही टक्कर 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 कक्कर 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 टक्कर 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 भयानक भयानक ही टक्कर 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 नजर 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 टक्कर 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 भयानक भयानक ही टक्कर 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 नजर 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 लोकांची लागली एकसारखी नजर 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 लोकांची लागली एकसारखी नजर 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 टक्कर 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 ही टक्कर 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 कक्कर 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 टक्कर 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 ही टक्कर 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 टक्कर. मजा वाटे लोकांना पण जोश ही कोंबड्यांना, हले ना डुले ना एकसारखी लागली लोकांची नजर नजर नजर. मजा वाटे लोकांना पण जोश ही कोंबड्यांना, हले ना डुले ना एकसारखी लोकांची लागली नजर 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 थरथर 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 लेकरांची होई थरथर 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 लेकरांची होई थरथर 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 टक्कर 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 कक्कर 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 टक्कर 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 टक्कर. शेवटी संपली टक्कर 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 ही कक्कर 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 शेवटी संपली टक्कर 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 ही कक्कर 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 कक्कर. जिंकला पहिला हरला दुसरा, जिंकला पहिला हरला दुसरा. भरभर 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 धूम पळाला तो भरभर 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 धूम पळाला तो भरभर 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 कक्कर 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 टक्कर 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 लागली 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 टक्कर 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 कोंबडा कोंबड्यांची टक्कर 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 पाहून ही टक्कर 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 येते चक्कर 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 येते चक्कर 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 येते चक्कर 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 कक्कर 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 टक्कर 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 टक्कर. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.